नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. गुरुजींना बाप्पा पावले आणि शेवटी निघाले हे आदेश. जाणून घ्या नेमके कोणते आदेश निघालेले आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, यंदा ग्रामविकास विभागाच्या आदेशानुसार प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांची प्रक्रिया राबविण्यात आली. यात आतापर्यंत एक ते तीन या संवर्गातील चार हजार सातशे वीस शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्यात आल्या. बदली झालेल्या शिक्षकांच्या मेलवर त्यांच्या बदलीचे आदेश धाडण्यात आले होते. मात्र बदल्यांची प्रक्रिया झाली तरी बदलीच्या ठिकाणी कार्यमुक्त कधी करणार असा प्रश्न शिक्षकांसमोर असताना गुरुवारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारे यांनी ग्रामविकास विभागाच्या मान्यतेने बदली झालेल्या शिक्षकांना आठ सप्टेंबर नंतर कार्यमुक्त करण्याचे आदेश काढलेले आहेत. यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांना गणपती बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे. गेल्या दीड महिन्यापासून शिक्षकांच्या बदल्यांची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेत सर्वात प्रथम संवर्ग एक मधील आठशे त्रेसष्ट शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. या बदल्यामध्ये अपंग प्रमाणपत्र असणारे, दुर्धर आजाराने पीडित, घटस्फोटित, अपंग विद्यार्थ्यांचे पालक असणाऱ्या शिक्षकांचा समावेश असून या शिक्षकांच्या बदल्याची प्रक्रिया राबविण्यात आली असली ग्रामविकास विभागाच्या आदेशानुसार संबंधित शिक्षकांची तालुका पातळीवर गटविकास अधिकारी यांच्या मार्फत पडताळणी सुरू आहे. दरम्यान संवर्ग दोन मध्ये तीनशे चौऱ्याहत्तर अवघड क्षेत्रात असणाऱ्या तीनशे अठ्ठ्याऐंशी शिक्षकांच्या आणि त्यानंतर बदली पात्र असणाऱ्या तीन हजार पंच्याण्णव शिक्षकांच्या अशा प्रकारे आतापर्यंत तीन संवर्गातील चार हजार सातशे वीस शिक्षकांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान ऑनलाईन बदली झालेल्या शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी यांच्या स्तरावरून बदलीचे ऑनलाईन आदेश पाठवण्यात आले होते. बदल्यांची प्रक्रिया झाल्यानंतर बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त कधी करणार असा प्रश्न बदली झालेल्या शिक्षकांना होता. न्यायालयीन सुनावणी आणि अन्य कारणामुळे बदल्यांची प्रक्रिया पार पडल्यानंतरही ग्रामविकास बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करणार की नाहीत असा प्रश्न जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये होता. मात्र या शिक्षकांना गणपती बाप्पा पावले. बदली झालेल्या सर्व शिक्षकांना आठ सप्टेंबर रोजी त्यांच्या सध्याच्या नेमणुकीच्या ठिकाणाहून कार्यमुक्त होऊन पुढील एका दिवसात बदल्यांच्या ठिकाणी हजर होण्याचे आदेश मुख्य कार्य कार्याधिकारी यांनी काढलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पावणे पाच हजार शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.